Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. नूतन महानगरपालिका आयुक्त ओंबासे म्हणाले, शहर स्वच्छता आणि पाणी पुरवठ्याकडे लक्ष देऊ.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शीतल तेली उगले यांच्याकडून आज दुपारी पदभार स्वीकारला. तत्पूर्वी त्यांनी ग्रामदैवत सिद्धेश्वरांचं दर्शन घेतलं. त्यानंतर Solapur महापालिकेतील विविध विभागांचा त्यांनी आढावा घेतला. शीतल तेली उगले यांनी सुरू केलेले उपक्रम पूर्ण करणं यावर माझा भर राहील असं ते म्हणाले. शहरातील स्वच्छता तसंच सुरळीत पाणीपुरवठा करण्यावर माझा फोकस असेल असा शब्द त्यांनी यावेळी दिला.
साधारणतः आपल्याकडे जे अ, आपल्या शेजारी पाणी आहे, जसं आपल्याला माहिती आहे हा आपला सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर जो आपला जो स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय असेल तो असेल, अ, समजून घेईन. साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना, त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याची अ, प्रयत्न.
येत्या तीन मार्चपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गाजणार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय. Maharashtra तील गड किल्ल्यांवर येणाऱ्या पर्यटकांना सोयीसुविधा मिळण्यासाठी पर्यटन विभागाच्या माध्यमातून एक सर्किट तयार केलं जाणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टोळीचा कोल्हापूर पोलिसांनी केला पर्दाफाश, महिलेसह तिघांना अटक, सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. Solapur विद्यापीठ आणि उच्च शिक्षण विभागाच्या पुढाकारानं एक्केचाळीस सहाय्यक प्राध्यापकांची झाली स्थान निश्चिती. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कागदपत्रांची फेरफार केल्याच्या प्रकरणात सत्र न्यायालयानं सुनावली शिक्षा, मात्र दोन तासातच कोर्टाकडून जामीन मंजूर.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
रेखा गुप्ता यांनी दिल्लीच्या रामलीला मैदानावर घेतली मुख्यमंत्रीपदाची शपथ, म्हणाल्या माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल पक्षाचे आभार मानते. धनंजय मुंडे यांना झाला बेल्स पाल्सी आजार, सलग दोन मिनिटही बोलता येत नसल्याची स्वतःच दिली माहिती. रिलायन्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. अमित ठाकरे यांची पदाधिकाऱ्यांना तंबी, म्हणाले ईव्हीएमला दोष देत बसू नका, महानगरपालिका निवडणूक जवळ आली असेल समजा आणि कामाला लागा.
माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दिल्ली सोडणार, आतिशींना देणार दिल्लीची जबाबदारी. केजरीवाल आता पंजाब आणि गुजरातमध्ये पक्ष मजबूत करणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी, अज्ञाताकडून गोरेगाव पोलीस ठाण्यात ईमेल. शिंदे म्हणाले, मला याआधी अनेक वेळा धमक्या आल्यात, पण मी त्याचा विचार करत नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लाडकी बहीण योजनेत आता ई केवायसी बंधनकारक, अन्यथा पंधराशे रुपये बंद होणार. योजनेतून बाहेर निघणाऱ्या महिलांची योजनेतून बाहेर निघणाऱ्या बहिणींची संख्या नऊ लाखांवर. निवडणुकीत मते मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींची सरकारकडून फसवणूक, गरज सरो वैद्य मरो हेच भाजपचं कर्तृत्व, विजय वडेट्टीवार यांची टीका. धनंजय मुंडे अजित पवारांचा आदेश मानेना, मतदारसंघात जनता दरबार घेण्याच्या आदेशाला केराची टोपली. गेल्या सहा आठवड्यांपासून एकदाही घेतला नाही जनता दरबार. मंत्री नितेश राणे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माशी कधीही तडजोड केली नाही. ते सेक्युलर होते हे डोक्यात भरण्याचं षडयंत्र सुरू आहे. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग ट्रॉफीचे मुंबईत अनावरण. बावीस फेब्रुवारीपासून तीन शहरांमध्ये स्पर्धा. सचिन तेंडुलकर करणार इंडिया मास्टर्स संघाचं नेतृत्व.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की किरकोळ कॉमेडियन आणि हुकुमशहा, ते निवडणुकीशिवाय राष्ट्राध्यक्ष आहेत, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची टीका. जमीन घोटाळा प्रकरणात कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना क्लीन चिट. लोकायुक्त म्हणाले, सिद्धरामय्या यांच्या पत्नी आणि इतर आरोपींविरुद्ध कोणतेही पुरावे नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांचं मुंडकं छाटा, त्याची माळ करून तुळजाभवानीच्या गळ्यात घाला, कालीचरण महाराजांची वादग्रस्त प्रतिक्रिया.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.